श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत विलेपार्लेहून आज एक तुमच्यासाठी नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आपल्यासोबत स्वामी सेवक विश्वास विठोबा देसाई आज ते आपल्यासोबत आलेले आहेत. तर ते आज आपल्याला स्वामींचा अनुभव सांगणार आहेत. नमस्कार, तुमचा या चॅनलमध्ये स्वागत आहे विश्वासजी. तर आम्हाला ऐकायला आनंद वाटेल, तुमचा जो अनुभव आहे तुम्ही शेअर करा आम्हाला.
नमस्कार, मी विश्वास विठोबा देसाई, विलेपार्ले येथून. तर मी आज जो स्वामी आपला स्वामींचा जो अनुभव शेअर करत आहे.
अनुभव.
तर 2023ची घटना ही, ज्या वेळेला माझ्या पायाला जखम झाली होती, उजव्या पायाला जखम झाली होती आणि ते पाय माझा सुजला होता. आणि त्याच अवस्थेत मी माझ्या कामासाठी म्हणून म्हाडा ऑफिसमध्ये गेलो असताना ते पायाचा फोड फुटला आणि त्याच्यातून पाणी वाहू लागलं आणि
कशामुळे तो सुजला होता?
तो डायबिटीजच्या डायबिटीसमुळे ते हे झालं होतं, त्याच्यामुळे तो हे झाला होता.
अच्छा, डायबिटीज.
आणि तिथून मी डॉक्टरकडे आलो. डॉक्टरकडे आलो असताना डॉक्टरने मला सांगितलं की जखम बघितली. जखम बघितली नंतर त्यांनी सांगितलं मी रिस्क घेणार नाहीये. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही KM गाठा. KM गाठा म्हणून सांगितलं. घरी आलो, जेवण केलं, मेवण्याला सांगितलं अशी अशी कंडिशन आहे. माझ्या भावाला फोन केला. त्याचं डोळ्याचं ऑपरेशन होतं, तो येऊ शकला नाही. मेवण्याला सांगितलं. मग मेवण्याने मला ताबडतोब गाडीमध्ये हे केलं आणि डायरेक्ट KM गाठलं.
KM.
तर मग त्यांनी सांगितलं की जर तुम्ही 4-5 दिवस लेट केलं, बॅड कंडिशन आहे, मग काय हे करू शकत नाही. मग आम्ही तिथून गेलो KMला. KMला गेलो, तो ऍडमिट झालो.
म्हणजे इमर्जन्सी मध्ये?
इमर्जन्सीमध्ये ऍडमिट झाल्यानंतर जवळजवळ 4:30-5 वाजता मला तिथे आतमध्ये घेतलं ऍडमिट करून.
पण त्या फोडाचं काय एक्झॅक्टली रिॲक्शन होऊ शकलं असतं?
रिॲक्शन होऊ शकलं असतं, पण ते रिॲक्शन पुढपर्यंत चढलं ना. आणि जवळजवळ ते डॉक्टरनी ऍडमिट करून घेतल्यानंतर सुरुवातच केली. ते दोन्ही ज्या बोटी होती, दोन्ही बोटी काढल्या.
पहिले दोन बोट काढले.
दोन बोट काढले. ते पण जास्त हे न करता, काय भूल नाही दिली की काय नाही दिलं. आणि त्या कंडिशन मध्ये काढले तर मी जीवाच्या आकांताने ओरडत होतो.
बापरे.
आणि बाजूला स्वामींचा फोटो होता.
म्हणजे ऑपरेशन थिएटर मध्येच?
ऑपरेशन थिएटर नाही, डॉक्टरने आपल्या केबिन मध्ये घेतलेलं, तिथे त्यांनी बोटी कापली न हे करता.
भूल न देता आणि पाय असा वरती ठेवलेला, वरती ठेवलेला, जेणेकरून मला दिसत होता.
भूल म्हणजे
मग त्या
त्यांनी त्याची प्रोसिजर फॉलो परफेक्ट नाही केली का?
परफेक्ट म्हणजे त्याने डायरेक्टच घेतल्याने सर्व हे करून टाकलं म्हणजे दोन्ही बोटी कापल्या. म्हणजे मला समजत होतं बोटी कापत होताना मी जीवाच्या आकांताने ओरडत होतो.
ओरडत होतो, हा.
आणि मला तिथे समोर बाजूला स्वामींचा फोटो होता आणि हा दिसत होता मुलगा. ही माझी will power आहे. आणि त्याच्या बाजूला स्वामींचा फोटो. जिथे जिथे वॉर्डमध्ये जात होतो तिथे स्वामींचा फोटो. म्हणजे कुठे जाताना हे नाही, समोर दिसायचे ते. आणि त्याच्यानंतर सांगितलं, ही तुमची कंडिशन क्रिटिकल आहे. हा, तिथपर्यंत त्यांनी या पायापर्यंत वरपर्यंत चामडी सोलली पूर्ण. तेव्हा पण जीवाच्या आकांताने मी ओरडत होतो.
बापरे.
माझे मित्र त्यावेळेला बाजूला होते. देसाई, तुम्ही हे कसं सहन केलं?
बरोबर आहे.
मी बोललो, माझ्या मुलासाठी सहन केलं.
खरी गोष्ट.
आणि ही ताकद मला स्वामींनी दिली आहे.
खरीच गोष्ट आहे. महाराजच एवढी शक्ती देऊ शकतात. सामान्य व्यक्ती एवढं सहन करू नाही शकणार.
आणि हे केल्यानंतर त्यांनी मला ऑपरेशन थिएटरला जवळजवळ 8:30 वाजता घेतलं. 8:30 वाजता घेतल्यानंतर तिथे ज्या वेळेला मला थोडं थोडं समजत होतं, एवढे पण भूल दिली नव्हती, जेणेकरून माझा पाय कट होत होता, तो मला समजत होता. तेव्हा डॉक्टर जाणीव होत होती.
जाणीव होत होती तुम्हाला सगळे.
तेव्हा डॉक्टर बोलत होते, हा कोणत्या मातीचा झालाय म्हणून बोलतो. एवढा पाय कापत असताना पण हा माणूस ओरडत नाहीये. आणि त्याच्यानंतर शेवटच्या क्षणाला जेव्हा पाय कट झाला पूर्ण, तेव्हा थोडासा ओरडलो. आणि नंतर डॉक्टर मला सांगतात की आता भूल देऊ का? तर बोललो, द्या भूल. आणि त्याही कंडिशनमध्ये माझ्या बरोबर माझा मेवना, मोठी भाऊजय, त्याच्यानंतर छोटी बहीण, तिन्ही माझ्या बरोबर होते. त्याच्यानंतर मला त्याच्यानंतर भूल दिली. त्याच्यानंतर वॉर्डबॉय आला, वॉर्डबॉय उचलला. त्याच्याबरोबर मेवण्याच्या त्यांचं भांडणं झाली, हे पण मला कळत होतं जेव्हा नेताना. त्याच्यानंतर मला जे काय हे झालं, त्याच्यानंतर मी उठून उभा राहिलो, मला पूर्ण पण कळत नव्हतं.
बरोबर आहे, हा.
उठून उभा राहिलो आणि बोललो, मला कुठे घेऊन जात आहे म्हणून. जेणेकरून ते मला आपलं ते ICU ward असतो ना, त्याच्यामध्ये घेऊन जात होते मला ठेवण्यासाठी. दोन ऑब्झर्वेशन 2 तास ठेवतात ना, तिथे मला नेलं आणि ठेवलं.
ऑब्झर्वेशन.
तिथे परत त्या वॉर्ड बॉयच्या आणि मेवण्याची बाताबाती झाली, ती माझ्या कानावर येत होती. आणि त्याच्यानंतर ठेवल्यानंतर जेव्हा मला 4:30 वाजता बाहेर काढलं जनरल वॉर्डमध्ये. जनरल वॉर्डमध्ये काढल्यानंतर तेव्हा माझ्या मित्रांना मी हळूच असं हे केलं, मला थोडे होशमध्ये येत होतो तेव्हा.
बरोबर आहे.
जनरल वॉर्डमध्ये काढल्यावर त्यांना हे केलं, ते अक्षरशः रडले बघून. आणि माझी पहिली तयारी झाली होती की माझा एक पाय हे झालेला आहे. मी हळूच बघितलं माझ्या पायाजवळ काय झालंय ते, कारण माझ्या मनात ती तयारी झाली होती. तर काय काय वेळेला असं घडतं की ज्या वेळेला तो जो माणूस बघेल तर काय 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 वेळेला धसका घेतात माणसं.
अच्छा.
पण तो मी घेतला नाही.
बरोबर आहे. तो तुम्ही तुम्हाला महाराजांची कृपा आहे तुमच्यावरती, म्हणून ते Will power.
महाराजांची पण कृपा आहे आणि will power आहे.
खरी गोष्ट आहे.
त्यासाठी मी हे केलं आणि जवळजवळ 20 दिवस मी त्या हॉस्पिटल होतो. ज्या वेळेला डॉक्टर यायचे, स्टीलचं पातं घेऊन यायचे, ब्लेड, आणि दररोज साफ करायची ना ती जखम.
अच्छा.
तेव्हा पण जीवाच्या आकांताने ओरडायचो. जी जखम साफ करून हे करायला यायची ना, तेव्हा असे जे 20 दिवस मी तिथे काढले KEM मध्ये.
बरोबर. बापरे.
आणि ज्या वेळेला मोठ्या भावाने सांगितलं की आता तुला घरी बघणार कोण नाही, मिसेस नाही घरी, अशा वेळेला काय करायचं?
अच्छा, तुमची मिसेस ऑफ ओके.
ऑफ झालेली. 4 महिने झाल्यानंतर ती घटना आहे. ती मिसेस मार्चमध्ये वारली आणि माझं हे झालं जुलै.
अच्छा.
जुलै महिन्यात.
अरे बापरे.
23 तारखेला.
ओके.
आणि जवळजवळ त्याने मला असं सांगितलं की तू आता स्वामींना एवढा मानतोस, तर त्या ठिकाणी तुला स्वामींच्या मठामध्ये नेऊन ठेवणार आहे.
त्याच ठिकाणी?
स्वामींच्या मठामध्ये. म्हणजे तू स्वामींना मानतोस, स्वामींचं एवढं हे करतोस, त्याच ठिकाणी नेऊन तुला ठेवणार आहे त्यांच्या ह्याच्या वास्तव्यामध्ये.
अच्छा. हा हा.
म्हणजे बाजूला आता स्वामींचा नेरळ.
कुठे आहे हे मठ? नेरळला.
नेरळ.
म्हणजे महाराजांनी तुमची सोय पहिल्यापासूनच करून एक विचारायचं होतं तुम्हाला की जेव्हा ते तुमच्यासोबत घडत होतं, पायाचं जेव्हा ऑपरेशन होत होतं, त्या टायमाला महाराज तुमच्या समोर होते, तुमच्या मनात काय चालू होतं?
करून ठेवलेली.
महाराजांशी तुम्ही बोललात त्या टायमाला की हा, म्हणजे तुमची काय म्हणजे असं तुम्हाला असं जाणवलं?
नाही, मी काय नाही बोललो. म्हणजे जे काय करतील ते करतील, त्यांच्यावर भरोसा, पूर्ण भरोसा.
त्यांच्यावरती तुम्ही सोपवलं.
मला काय हे करायचं नाही, आज पण करतोय, जे काय असेल ते तुमच्यावर सोडलं, तुम्ही बघायचं काय ते.
अच्छा, तुमचा आत्मविश्वास त्यांच्यावरती
मी तुमचं नामस्मरण सोडणार नाही. किती काय झाली, मिसेसची घटना झाली तर मी त्यांना दोष नाही दिला.
खरी गोष्ट आहे. वा,
जे काय असेल ते हे असेल, पण तुमचं नामस्मरण सोडणार नाही.
खरीच गोष्ट आहे.
आज काय सोडत नाही. मला झाली 20 वर्ष, 2005 मधून सेवेत आलो मी.
अच्छा, 2005
3 पासून मी ज्या घडामोडी केल्या ते स्वतःच्या जीवावर केलं, मला कोणाचा हे नव्हता, सपोर्ट नव्हता.
म्हणजे महाराजच तुम्हाला उभं करतायत. आज भले तुमचे एक पाय नसला तरी पण महाराजांनी तुम्हाला असं उभं केलंय की तुम्हाला कुठल्या सपोर्टचीच गरज नाही.
गरज नाही.
महाराजांचा सपोर्ट एवढा दांडगा आहे तुम्हाला की तुम्ही डगमगणार पण नाही. म्हणजे म्हणतात ना, नको डगमगू स्वामी देतील साथ, स्वामी देतातच आहेत तुम्हाला साथ.
देतात आणि पुढे पण देतील
हे देणार 100%.
आणि मग कसं काय पुढचा
नंतर मग 31 जुलैला मग मला तिथून मला 4 महिन्यासाठी नेरळला ठेवलं. तिथे हे करून, म्हणजे तिथे केअरटेकर होता, म्हणजे असा बाजूला मठ होता आणि मध्ये थोडासा डिस्टन्स होता आणि बाजूला केअरटेकर होता.
बरोबर आहे.
त्यांच्या इथे पण स्वामींचा फोटो लावलेला.
अच्छा.
केअरटेकर मध्ये, म्हणजे एंट्रन्स झाला की समोर स्वामींचा फोटो, म्हणजे जिथे जातो तिथे मला स्वामी भेटतात.
केअरटेकर.
न हाक मारता, न हाक मारता.
माझं लक्ष आहे तुझ्याकडे. बापरे.
आणि आता इथे मी कुठे जातो ना, रिक्षा मिळत नाही.
बरोबर.
स्वामींना सांगितलं ही माझी कंडिशन आता, मला जास्त वेळ उभा राहता येत ना, तुम्ही काय ती रिक्षा पाठवून द्या. तिकडनं समोरून रिक्षा भक्त येणार कोणतरी, नाही तर समोरून रिक्षा तरी येणार.
महाराज तुमच्यावरती लक्ष ठेवून आहेत, पण तुम्हाला कुठेही कुठल्या गोष्टीची कमतरता भासून देत नाही. ही महाराजांची कृपा आणि ही महाराजांची किमया.
आणि हे स्वामींच्याच कृपेने झालेलं आहे.
अच्छा.
कधी कधी बोलतो ना ते काय काय वेळेला खरं होतं, आम्ही घाबरतो.
हो.
हा बोलतो तेव्हा खरं होतं काय काय वेळेला, म्हणून मी घाबरतो स्वतः.
बापरे. बाळा, तुझं नाव काय?
वेदराज विश्वास देसाई.
अच्छा. तुझं तू काय करतोस दादू? म्हणजे आता इथे स्कूल, कुठल्या स्कूलमध्येस?
महिलाचं.
ओके. सकाळी स्कूल असते? बरं. कसं चालू आहे अभ्यास? व्यवस्थित. अच्छा.
त्याच्यामध्ये नंतर मला 4 महिने तिथे ठेवलं.
हा.
4 महिने ठेवल्यानंतर मी सर्वांना आपलेसं करून घेतलं. तिथले काय केअरटेकर असतील, कोणी असतील, ते ज्यांनी माझा तो हे केअरटेकर चालवतात,
हा,
ते मला खूप रागवायचे, पण मी त्यांचा राग मानायचो नाही कधी.
अच्छा.
जे बोलणार, जे बोलतात ते आपल्या फायद्यासाठीच आहे, त्याच्यात तेवढं हे काय करायचं.
बरोबर आहे. हो हो.
2 महिने मी डायपरवर होतो.
बापरे.
2 महिन्यानंतर वॉकर घेतला, मी संडास बाथरूमला वगैरे जायला लागलो, स्वतः आंघोळी करायला लागलो, पाय नसताना ना. आता मी तुम्ही आलात म्हणून हे लावलं, नाही तर बिगर ह्याचा असतो पायाचा.
अच्छा.
म्हणजे दिवसभर इथे मी बिगर पायाचाच घरामध्ये असतो.
हा.
पाय लावून जेव्हा कामाला उभं राहतो, ते स्वतःची भांडी स्वतःच घासायची किंवा आणतलं तर पाणी भरायचं, केर कचरा काढायचं, स्वतःची कामं मी स्वतःच करतो.
बरोबर. बरोबर आहे.
कारण याच्यासाठी मला उभं राहणं गरजेचंच आहे.
नाही, खरी गोष्ट आहे. हो.
मला तिथून किती टॉर्चर होतं, तुम्हाला घरी जाऊन असं करायचं तसं करायचं. मी बोलून माझ्या पाठी स्वामी आहेत, मी कसंही करणार नाही, त्याच्यासाठी करणार नाही.
प्रश्नच नाही.
काही हे करून मला उभंच राहावं लागणार आहे.
ते करतच असतात.
आणि स्वतःची काळजी मी स्वतः घेतो.
आज इन्सुलिन स्वतः कोण घेतं का?
नाही, इन्सुलिनसाठी पण आपल्याला लागतंच कोण ना कोणतरी.
घेतं का? मग आणि मला सवय वडिलांपासून लागली इन्सुलिन घ्यायची. आज 2 वर्ष मी इन्सुलिन घेतो.
मग
पोटात घेतो, इथे मांडीवर घेतो, इन्सुलिन स्वतः घेतो. मला कोण द्यायला घ्यायला कोण येत नाही. त्यांची पण, वडिलांची पण काळजी मीच घेतली. वडिलांना मरणाच्या दारातून ओढून आणलाय मी. 2006ची गोष्ट आहे. 2007ला मी दहिसर सोडलं. सोडलं, त्याला पण स्वामींची साथ होती. 2005 पासून मला माझे मित्र, मालवणचे मित्र आहेत गाडी म्हणून, त्यांनी एवढंच सांगितलं. मी असंच एकदम चिंतेमध्ये बसलेलो असताना त्यांनी मला सांगितलं, असं असं आहे, काय करू म्हणून. त्यांनी तुम्ही काही करू नका, एक स्वामींचा फोटो आणा आणि सकाळी 11 वेळा आणि रात्री 11 नामस्मरण करा, तुम्हाला आपोआप मार्ग सापडत जाईल.
बरोबर बरोबर
आणि त्याच्यानंतर ही वडिलांची गोष्ट आहे, म्हणजे त्यांना होता 3 अटॅक येऊन गेलेले, हार्टचा प्रॉब्लेम होता. हार्टच्या डॉक्टरला काही समजत नाही. त्यांनी सांगितले नो गॅरंटी म्हणून. बोलो, असं कसं नो गॅरंटी? म्हणून त्यांनी सांगितलं, सिस्टरला सांगितलं, मला ॲम्ब्युलन्स करून द्या, मी ॲम्ब्युलन्समधून येतो KEMला. सिस्टरने ॲम्ब्युलन्स करून दिली आणि सांगितलं, मध्येच जर काही झालं तर मी ॲम्ब्युलन्स फिरवणार. बोलो, ठीक आहे, चालेल. माझ्याबरोबर माझे मामा आणि माझे मित्र, मित्राच्या हातात सलाईन आणि अंजारून गंजारून त्यांना कसं कसं करून KEMच्या दारापर्यंत नेलं. KEMच्या दारापर्यंत नेलं आणि त्याच्यानंतर करायचं काय बोललो, आता इथे हे नाही काय नाही. तिने, सिस्टरने त्यांचं हे काढलं, ऑक्सिजन. ऑक्सिजन काढलं, स्ट्रेचरबरोबर घेतलं, हे असे उडायला लागले थडाथड थडाथड. मला काय हा, मला काय समजायला मार्ग नाही.
श्वास जास्ती.
आता करायचं काय? तेव्हा तिथे बाजूला 7-8 डॉक्टर डिस्कस करत होते. आपसात जे शिकाऊ डॉक्टर असतात ना, ते डिस्कस करत असताना माझा काय एक कुठून संचारला माझ्या अंगात माहित नाही. धरला एका एका डॉक्टरचा हात ओढला. पहिला बोललो, कंडिशन क्रिटिकल आहे, तुम्ही ICUला घ्या पहिला, नंतर मी प्रोसिजर करतो. नाही तर बोललो डॉक्टरनी मार खाल्ला असता. पण त्यांनी ICU मध्ये घेतलं, सर्व ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर मी त्यांचे प्रोसिजर पूर्ण केल्या आणि त्या डॉक्टरना सॉरी बोललो.
कारण माझ्या हातून ते घडलं आहे.
बरोबर आहे, हो.
सॉरी मागा, सॉरी म्हणायला का आपल्याला येत नाही आहे.
त्या टायमाला सिच्युएशन मध्ये आपण जरा हे होतं.
सिच्युएशन तशी आणि ती सिच्युएशन केली नसती तर त्यांनी घेतलं नसतं.
घेतलं.
आजकाल तुम्हाला बीएमसीच्या हॉस्पिटलचं माहिती आहे कसं काय.
हो हो.
आणि त्यावेळेला जर मी केलं नसतं तर मामा माझे म्हणाले, अशी दादागिरी करायची नाही. बोलो, अशी दादागिरी पेशंट गेला असता. ती करणं गरजेचं आहे. आणि ती बुद्धी त्यांनीच दिली मला. रात्री जवळजवळ 3 वाजता पोलीसवाला आला. ही कंडिशन काय आहे, कारण त्या हॉस्पिटलला ह्या हॉस्पिटलला ॲडमिट करतात ना, तेव्हा ते तिकडनं त्या पोलीस स्टेशनवरून इथे सांगणार की असं काय झालं आणि कसं झालं, हे नक्की काय आहे. त्यांनी सर्व स्टेटमेंट लिहून घेतली पोलीसवाल्यांनी. आणि तेव्हा वडील होशमध्ये आलेले, त्यांना सर्व वाचून दाखवलं. त्याच्यानंतर मी सही केली, नंतर तो गेला. आणि जेव्हा ते याच्यामध्ये आले तेव्हा जवळजवळ त्यांना जनरल वॉर्डमध्ये आणलं. त्यांच्या अंगात झालं होतं पाणी, पूर्ण शरीर, बॉडी अशी बोटं केली ना, बोट आतमध्ये जायची. बोले हार्टच्या याला काही समजलं नाही डॉक्टरला. त्यांनी सांगितले नो गॅरंटी. सर्व घरचे आले, सर्व रडायला लागले. बोले रडायचं नाही कोणी, एकाने आवाज नाही काढायचा. त्या कंडिशनमध्ये मामाना मित्राला घेऊन आम्ही तसंच गेलो, तिघ जण होतो तिथे. ॲडमिट करून घेतलं, तिथे राहिलं. मी एसी तिथे कुडकुडत होतो, मला काही नव्हतं तिथे भेटत. त्याच्यानंतर ते जनरल वॉर्डला आले. त्याच्यानंतर मी जवळ 10 दिवस घर बघितलं नाही. 10 दिवसानंतर हे केलं.
तुमच्या बाबांना बरं वाटलं तो procedure
बरं वाटलं. 6 महिने जगले आणि 6 महिन्यानंतर काय थोड्या वेळाने नंतर हे झालं.
मग त्या टायमाला जे काही घडत होतं ते महाराजच तुम्हाला साथ देत होते या सगळ्या गोष्टीतून पुढे जाण्याचं. नाही, फारच खूप दांडगा अनुभव आहे हा. आणि खूप खूप धन्यवाद तुम्हाला हा अनुभव शेअर करण्याबद्दल. आणि नक्कीच मित्रांनो, हा तुम्ही अनुभव ऐका, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. आणि तुमच्यासमोर तोपर्यंत मी नवीन एक अनुभव घेऊन येतो. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, पाली, जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापन करणार आहोत. तर त्या स्थापनेसाठी जर तुम्हाला डिटेल्स जाणून घ्यायचे असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.